गधे नाही का आमचे नाही का गेले बेटा. आता आता आम्ही का करायचं काय नाही, आम्हाला काही उपाय नाही आहे. आम्ही पार विजयवाडापर्यंत जाऊन हिंडून हिंडून परेशान झालो. हां, जाऊन हिंडून हिंडून आले पण का आता कितीक चक्रा टाकायचं, SP कडे बी चक्रा टाकत आहोत, 4 बाऱ्या झाला, 5 बाऱ्या झाला. तिथून निघलं अनेक पोलीस ठाण्याला हिंडायचंच काम, रोज उठून रोज उठून, सकाळ उठायचं संध्याकाळी जायचं, सकाळ नाही तर संध्याकाळी जायचं, आज ये उद्या ये, आज ये उद्या ये म्हणतच राहायचं. आता आमचा उपाय काय आहे, आम्हाला खायचं काही हेच नाही, कोणाकडे जावं काय नाही, काय खावं काय नाही आम्ही. हां, धंदा नाही वावरात, का कोणी मजुरीला बोलवत नाही. आता का पाण्यात झड्यामध्ये, हां, कापसं फुटले नाही काही नाही, मग का मजुरी करून खा आमच्या गाडवा गेल्यानंतर. हा शब्बाईनो.
गदे चोरीला गेले आमचे, घरासमोर बांधलेले होते, तिथून सोडून कधी नेले माहीतच नाही. रात्री आम्हाला विजयवाडाला गेले होते, 21,000 रुपये लागले, तिथून परत वापस आले. मग पोलीसवाले म्हणले का परत आपण इथून कारवाई करू गडचांदूर ठाण्यातून. मग गडचांदूर ठाण्यातून आले ते तिथं SP साहेबाकडे गेले. तिथून मग इथं परत आल्यानंतर त्यांनी म्हणते का गणपती उठू द्या, गणपती झाल्यानंतर आपण आणू आरोपीला जाऊन चोराईले पकडून आणू. मंचिराला एक आपला रवी आहे, रवीला बोलवतो म्हणून सांगितले 3 तारखेला. 3 तारखेला बोलवतो म्हणलं तर तिथं काही पत्ताच नाही त्याचा. मग 3 तारीख झालं, सगळं झालं. मग तिप्पा नावाचा आपला चोर आहे ते त्याला बी पकडून आणतो म्हणे. नागेश आहे गडचांदूरमध्ये, त्याला बी आणत नाही आहे. मग इथं आदिलाबादमध्ये एक आहे ते, तर त्याला बी व्यंकटेश असं नावाचा आहे चोर, त्याला बी पकडून आणतो म्हणून सांगितले, त्याचा बी काही पत्ता नाही आहे.
शंकर.
1 लाखापर्यंत आमचा गदा आहे, त्याचा काही आता व्यवसाय आमचा रोजचा म्हणलं तर 500 रुपयाचा धंदा आहे, 500 ते 1000 रुपयाचा, त्याचा काही निर्णय काही गडचांदूर पोलीसमध्ये नाही लावत आहे.
किती गदे चोरीला गेले आहेत तुमचे?
9 गेले गदे, 9 गदे चोरीला गेलेले आहे.
आता तुमची मागणी काय आहे?
आमचं मागणी एवढंच आहे का आम्हाला काही आमचा निर्णय लावून द्यावा. गरीब लोक आहे आम्ही, आमचं त्याच्याशिवाय काही वाचनच नाही. नाही तर ते गदेचा आमचा काही निर्णय नाही लावले तर आमचा आम्हाला मरून जायचाच पर्याय. नाही मरून गेलं तर काही आम्हाला औषध तरी पिऊन मरा लागन, नाहीतरी काही आत्महत्या करा लागन, पण काहीतरी करा लागन. आमचे मुलं बाळ आम्ही कसं पोसावा? आमच्या परेशान आहो आता, वाचायचं कसं, जगाचं कसं काय, आम्हाला एवढं परेशानीमध्ये येऊन आहो आता आम्ही.
आहे आणि आपण कुठून आणले आहे?
जर्सी MP.
सरकारी गदे आहे हे, जर्सी गदे, तिथून UP मधून आणलेले गदे आहे.
प्रयत्न खूप चालू आहे का का करावं आणि काय नाही आता. हो, युपीतून गदे आणलेले आहे ते. ते इथं धंदा करासाठी काहीतरी आपण वाचासाठी धंदा करून वाचू म्हणून आणलेले आहे. ते इथं लोक, ते तर आमचेच लोक लक्ष ठेवले त्याच्यावर. ते लक्ष ठेवून चोरीला नेले आहे गदे इथून. आता जगणं कसं आमचं मुश्किल झालेलं आहे.
मग या
ना
मग
अरे नागेश.
त्यांना नागेशला पकडून आणलेले होते गद्याबद्दल. आता आणलं तिथं कबुली करतो म्हणून सांगितले त्याला, त्याच्याकडून 40,000 रुपये घेतले आणि सोडून दिले त्याला.
माहित आहे.
हे गदे जे आणलेले आहे, हे गदेची अरे यांची विशेषता काय आहे ते सांगा.
विशेषतः आता आम्हाला आता निर्णय पाहिजे आता.
हां.
जर्सी गदे आहे, त्या गद्याचं एका गद्याचं 1 लाख रुपये किंमत आहे. आता ते युपी कडून आणलेले गदे आहे ते, आणि एक रोजी 1000 रुपयाचा कसाही धंदा होते आमचा. त्या गद्याचा कसाही करून आम्हाला निर्णय पाहिजे आम्हाला.
नाही भेटत आणि.
आपल्याकडे भेटत नाही चंद्रपूर जिल्ह्यात, युपी ह्या देशातून आणलेले गदे आहे ते.